आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
निजामपूर पोलिसांची धडक कारवाई. महाकोम्बिंग ऑपरेशन दरम्यान 2 वर्षापासून फरार आरोपी व इतर आरोपींना अटक. निजामपूर पोलीस स्टेशनला आज पावेतो दाखल असलेल्या गुन्ह्यामधील फरार व पाहिजे आरोपींचा शोध घेण्याकरिता श्रीकांत देवरे, पोलीस अधीक्षक धुळे यांच्या आदेशान्वये महाकोम्बिंग ऑपरेशन दिनांक 25 जुलै 2025 रोजी पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास रवाना होऊन निजामपूर पोलीस स्टेशन हद्दीतील जामदा गावी राबविण्यात आले. त्याकरिता धुळे जिल्ह्यातून 20 पोलीस अधिकारी, 220 अंमलदारसह 2 RCP पथकांसह हे शासकीय वाहनांचा फौजपाठासह जामदा गावात जाऊन रेकॉर्डवरील पाहिजे आरोपींचा शोध घेतला. त्यामध्ये निजामपूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 63/2022 भादवी कलम 395, 504, 506, 34 मधील मागील 2 वर्षापासून फरार असलेला आरोपी नामे पॉलिस्टर कोमलसिंग पवार, राहणार जामदा, तालुका साक्री हा मिळून आलाय. तसेच निजामपूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 128/2025 भारतीय न्याय संहिता 3(5 सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलम 66 ड, 84 सी प्रमाणे मधील आरोपिताचे कोणतेही नाव निष्पन्न नसताना सदर गुन्ह्याचा उलगडा करून त्यातील आरोपी मीराबाई गोलीबाई पवार, राहणार जामदा, तालुका साक्री हिस निजामपूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 191/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 115(2), 309(4), 351(2) वगैरे मधील आरोपी नामे साहिल सजनदास भोसले, राहणार जामदा, तालुका साक्री या तिघ आरोपितांचा ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. तसेच जामदा गाव विना नंबर प्लेट व कोणतेही कागदपत्र व गुन्ह्यामधील एकूण 17 मोटरसायकल व एक फोर व्हीलर असे एकूण 18 वाहन ताब्यात घेण्यात आलेले आहेत. सदरची कारवाई माननीय श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक धुळे, माननीय अजय देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे, माननीय SR Bambale, उपविभागीय पोलीस अधिकारी साक्री, पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे जिल्ह्यातून एकूण 20 पोलीस अधिकारी व 220 पोलीस अंमलदारांसह 2 RCP पथक यांनी केली. बालविवाह मुक्त भारत अभियान राबवून विद्यार्थ्यांनी घेतली शपथ. तालुक्यातील निमगुळ येथील NDR विद्यालयात बालविवाह मुक्त भारत अभियानबद्दल NDR New English School Nimgul येथे कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी महाराष्ट्र अनितचे जिल्हा पदाधिकारी दिलीप खिवसरा यांनी विद्यार्थ्यांना संबोधन करताना सांगितले की बालविवाह ही आपल्या समाजातील एक अत्यंत गंभीर आणि हानिकारक प्रथा आहे. यामुळे न केवळ मुलींच्या जीवनावर तर समाजाच्या सर्वांगीण विकासावरही मोठा परिणाम होतो. बालविवाहाचे अनेक दुष्परिणाम आहेत, ते आपल्याला समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. बालविवाहामुळे मुलींना आणि मुलांना शिक्षण पूर्ण करण्याची संधी मिळत नाही, तसेच त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावरही परिणाम होतो. बालविवाहामुळे गर्भवती होणे आणि बाळाला जन्म देणे खूपच धोकादायक ठरू शकते. त्यामुळे मुली आणि मुलांमध्ये मानसिक दबाव व ताण निर्माण होतो. त्यांना लहान वयात मोठ्या जबाबदाऱ्या सांभाळाव्या लागतात. बऱ्याच वेळा परिवाराच्या आर्थिक परिस्थितीवरही परिणाम होत असतो. बालविवाहामुळे स्वतःच्या इच्छा आणि स्वप्नांचे पालन करण्याची संधी मिळत नाही. बऱ्याच वेळेला प्रसूतीदरम्यान होणारे अपघात, हाय ब्लड प्रेशर व इतर शारीरिक अडचणी यामुळे मुलींच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण होतो. पिढ्यानपिढ्या याचा परिणाम गरीब कुटुंबात होणारे बालविवाह भविष्यात उगवणाऱ्या पिढीच्या आरोग्याला धोकादायक ठरतात. यामुळे सार्वजनिक आरोग्याची व्यवस्था गडबडत असते. एकंदरीत दुष्परिणाम पाहता समाजातील प्रत्येक व्यक्तीने सक्रियपणे सहभागी होऊन बालविवाह रोखणे, मुलांना शिक्षण, आरोग्य आणि समृद्ध जीवन प्रदान करणे हे आपले कर्तव्य आहे, असे दिलीप खिवसरा यांनी सांगितले. शेवटी सर्वांनी बालविवाह मुक्त भारत अभियानाची शपथ घेतली. यावेळी प्राचार्य S M. Bhavsar, C N. Nagrale, M S. Ahire, S V. Suryavanshi, S V. Bhadane, M M. Desale, C A. Pawar, P G. Sali, V Z. Lohar, R B. Patil, Shrimati J D. Patil, Shrimati P A. Ahirrao आदी उपस्थित होते. धुळेकरांच्या मालमत्ता मूल्यांकनात महानगरपालिकेस आर्थिक फायदा व्हावा यासाठी मनमानी फेरबदल, मूल्यांकन करणाऱ्या स्थापत्य कन्सल्टंट अमरावती या ठेकेदारावर गुन्हा दाखल करा, शिवसेना उबाठा वतीने आयुक्तांना घेराव. धुळे महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने धुळे महानगरपालिकेच्या महासभेत ठराव करून स्थापत्य कन्सल्टंट अमरावती या कंपनीला धुळेकरांच्या मालमत्तांचे मूल्यांकन करण्याच्या संदर्भात ठेका देण्यात आला. सदर कंपनीला 16 कोटी रुपये देऊन हा ठेका घेण्यात सदर कंपनीला 16 कोटी रुपये देऊन हा ठेका देण्यात आला. सदर ठेकेदाराने संपूर्ण धुळे शहरातील व तसेच धुळे महानगरपालिकेतील समाविष्ट झालेल्या सर्व 11 गावांच्या मालमत्तांचे मूल्यांकन करताना चुकीच्या पद्धतीने मूल्यांकन केले. तसेच या कामी त्यांनी धुळे महानगरपालिका प्रशासनाची दिशाभूल केली. सदर कंपनीकडून महानगरपालिकेने घालून दिलेल्या अटीनुसार संपूर्ण मालमत्तांचे GIS आधारित प्रत्यक्ष सर्वेक्षण करून युनिक प्रॉपर्टी अथॉरिटी कोड नोंदणी वही तयार करणे, मूल्यांकनासाठी तांत्रिक सर्वेक्षण, अद्ययावत संगणीकृत नकाशे काढणे, वॉर्डनिहाय मालमत्तांचे डिजिटल फोटो काढणे, संगणकृत नकाशे फोटो डेटावरून जोडणे, झोनप्रमाणे नकाशा तयार करून ऑनलाईन मालमत्ता कर भरणा प्रणालीद्वारा सुधारित मूल्यांकन करून घेणे क्रमप्राप्त होते. या सर्व बाबींचा समावेश असताना त्यांनी आपल्या कामात कामचुकारपणा करून धुळेकरांच्या मालमत्तांचे अव्वाच्या सव्वा मूल्यांकन धुळे महानगरपालिकेचा आर्थिक फायदा करून देण्यासाठी केले.
धुळे महानगरपालिकेचे सर्व करदाते हे ग्राहक संरक्षण कायद्यानुसार ग्राहक असून एक प्रकारे महानगरपालिकेचा फायदा करून देण्यासाठी धुळेकरांना आर्थिक नुकसान पोहोचविण्याचे काम या कंपनीने जाणून बुजून केलेले आहे. धुळे महानगरपालिका ही ड वर्ग महानगरपालिका आहे. अकोला, अमरावती, जळगाव, मालेगाव, नगर या देखील ड वर्ग महानगरपालिका आहेत, परंतु त्यांच्या मालमत्ता कराच्या दरात व धुळे महानगरपालिकेच्या मालमत्ता कराच्या दरात प्रचंड तफावत आहे. विशेष म्हणजे धुळे जिल्ह्याचे दरडोई उत्पन्न महाराष्ट्रात शेवटून दुसऱ्या क्रमांकावर आहे. धुळे जिल्ह्यात कुठलीही कारखानदारी, रोजगार व सतत दुष्काळग्रस्त जिल्हा असल्याने नागरिकांचे आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट आहे. अशा परिस्थितीमध्ये मालमत्ता कर अव्वाच्या सव्वा आकारले आहे. महानगरपालिकेने जगात कुठेही नसेल असा एक कर धुळेकरांवर लागू केला आहे, तो म्हणजे ज्या नागरिकांच्या घरी नळ नाही त्याच्याकडून देखील 500 रुपयांची नळपट्टी वसुली ही अक्षरशः दरोडेखोरी आहे. भारतीय न्याय संहितेप्रमाणे धुळेकरांची फसवणूक केल्याबद्दल, महानगरपालिका व धुळेकरांना आर्थिक खाईत लोटल्याबद्दल, खोट्या नोंदी केल्याबद्दल, हेतू पुरस्सर चुकीचे वाढीव मोजमाप तयार केले जेणेकरून स्वतःचा आर्थिक फायदा व्हावा आणि धुळेकरांना भुर्दंड व्हावा, अशा ठेकेदाराविरुद्ध BNS कायद्याप्रमाणे फौजदारी गुन्हा दाखल करावा. धुळेकरांची या जिजियारूपी जाचकरातून मुक्तता करावी अशी मागणी करत महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांना तासभर घेराव टाकून मालमत्ता कर विभागाच्या भोंगळ कारभाराचा पर्दाफाश केला. याप्रसंगी शिवसेना उपनेते शुभांगी पाटील, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, प्रशांत भदाणे, ज्योती चौधरी, संदीप सूर्यवंशी, डॉक्टर अनिल पाटील, सुनील पाटील आदी उपस्थित होते.
धुळ्यातल्या मालमत्तांचं सर्वेक्षण करण्याकरता, त्यांचं मूल्यांकन करण्याकरता अमरावतीच्या कंपनीला, स्थापत्य कंपनीला त्या ठिकाणी ठेका दिलेला होता. त्या ठेक्याचं मूल्य 16 कोटी रुपये होतं. आज गेल्या 5 वर्षानंतर या कंपनीने जे काही प्रॉपर्ट्यांचं मूल्यांकन या ठिकाणी केलेलं आहे ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. पर्यायाने त्या कंपनीने या ठिकाणी महानगरपालिकेची फसवणूक केली आणि लोक धुळेकरां नागरिकांचे जे काही प्रॉपर्टी होत्या त्यांचं चुकीचं मूल्यांकन, जास्तीच्या मालमत्ता त्या ठिकाणी दाखवण्यात आल्या. त्या मालमत्तांच्या मोजमापमध्ये प्रचंड त्या ठिकाणी तफावत सध्या आढळून येते. त्या अनुषंगाने त्याने धुळे महानगरपालिकेची फसवणूक त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्याचाच डेटा त्या ठिकाणी घेऊन धुळे महानगरपालिकेने त्याच्या डेटा घेऊन त्या ठिकाणी धुळेकरांना त्या ठिकाणी मालमत्ता कराची नवीन आकारणी केली, जेणेकरून महापालिकेने देखील धुळेकर नागरिकांची त्या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी धुळेकरांच्या प्रॉपर्टीमध्ये फेरफार करणे, धुळेकरांच्या प्रॉपर्टी या जास्तीच्या पद्धतीने आकारणे आणि जास्तीचा पैसा धुळेकरांकडनं त्या ठिकाणी उकळणे आणि या प्रॉपर्टीच्या माध्यमातून जास्तीच्या मालमत्ता दाखवणे आणि त्या चुकीच्या पद्धतीने कागदावरती नोंदवून घेणे हा सगळ्यात मोठा गुन्हा या ठिकाणी स्थापत्य कंपनीने या ठिकाणी केलेला आहे. आणि त्या कंपनीच्या विरोधामध्ये या ठिकाणी महानगरपालिकेची फसवणूक झाली. महानगरपालिकेची फसवणूक झाल्यामुळे महानगरपालिकेने धुळेकरांची फसवणूक केली म्हणून स्थापत्य कन्सल्टंट अमरावती या कंपनीवरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात यावा.
रात्रीच्या वेळी महिलेच्या धाडसामुळे चोरीचा प्रयत्न फसला. मुंबई आग्रा महामार्गावरील सोनगीर फाट्या शेजारील शेवंताई नगरमध्ये बुधवारी रात्री एका घरात चोरीचा प्रयत्न झाला, परंतु घरातील महिलेच्या धाडसामुळे चोरांचा बेत फसला. यावेळी महिला व चोरांमध्ये झालेल्या झटापटीत महिला किरकोळ जखमी झाली. याबाबत महिलांनी सोनगीर पोलिसात निवेदन दिले आहे. सोनगीर फाट्याच्या पूर्वेकडील शेवंताई नगर येथे महेश विश्वास निकम हे पत्नी आरती व एका लहान मुलासह राहतात. बुधवारी रात्री ते कामावर गेले असताना 11:30-12 वाजेच्या सुमारास त्यांच्या पत्नी आरती या लहान मुलासह घरात एकट्या होत्या. त्यांना अंगणातील लोखंडी गेट कुणीतरी उघडत असल्याचा आवाज आला. दार उघडून पाहता तोवर चोरट्यांना घरातील व्यक्ती जागे झाल्याची चाहूल लागली व ते अंधाराचा फायदा घेऊन घरापासून थोड्याच अंतरावर उभ्या असलेल्या मोटरसायकलने पळून गेलेत. महिलेने आरडाओरडा केल्याने आजूबाजूचे लोक धावून आले व त्यांनी चोरांचा शोध घेतला, पण ते मिळून आले नाहीत. दरम्यान जमा झालेले लोक थोड्या वेळाने आपापल्या घरी परतल्यावर पुन्हा घराच्या जिन्यात कुणीतरी असल्याची शंका आल्याने सौ आरती यांनी दरवाजा उघडला असता एक इसम जिन्यातून खाली आला आणि मदतीसाठी आरडाओरडा करणाऱ्या सौ आरतीवर धारदार शस्त्राने वार केला व तिला दरवाजात लोटून त्याने पळ काढला. या प्रकारामुळे भयभीत झालेल्या परिसरातील नागरिकांनी गुरुवारी सकाळी पोलीस स्टेशन गाठत सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. पंचायत समिती सदस्या रुपाली माळी यांच्या नेतृत्वाखाली कॉलनीतील महिला आरती निकम, वैशाली वाघ, लक्ष्मी पाटील, दीपाली महाजन, योगिता पाटील, शालिनी महाले, कमलाबाई पाटील, वैशाली पाटील, जनाबाई धनगर, नेहा वाघ, उज्ज्वला महाले, लताबाई पाटील या उपस्थित महिलांनी कॉलनी परिसरात नियमित गस्त घालण्याची विनंती केली. पथदिवे अनेक दिवसापासून बंद असून ते सुरू करावेत अशी वारंवार मागणी करूनही ग्रामपंचायत दुर्लक्ष करत असल्याची तक्रार रहिवाशांनी केली आहे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.